मित्रांनो नमस्कार, मी gopalkulkarni, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान झाले. त्यांनी नुकतीच पंतप्रधान पदाची शपथ देखील घेतली आहे. तरी देखील निवडणुकीचे कवित्व अजून संपलेले दिसत नाही. पराभवाची कारणमीमांसा वेगवेगळी केली जात आहे. आरोप प्रत्यारोपाच्या फैरी जडत आहेत. तसेच अनेक तर्कवितर्क देखील या निवडणुकीसंदर्भामध्ये लढवले जात आहे. लातूर लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे यांचा पराभव निष्ठावान कार्यकर्त्यांच्या जिव्हारी लागलेला आहे असेच म्हणावे लागेल. आणि त्यांच्या या पराभवानंतर उलटसुलट चर्चा देखील चालू झालेली आहे आणि गटबाजीला उधाण आले आहे याची पण चर्चा सध्या लातूर मतदारसंघामध्ये पाहावयास मिळत आहे. त्याला कारण देखील तसेच आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ज्यावेळेस पंतप्रधान पदाची शपथ घेतली त्यावेळेस त्यांचे अभिनंदन करण्यासंदर्भात लातूरमधील औसा रोडवर क्रीडा संकुलाच्या समोर एक भव्य होर्डिंग लावण्यात आले होते. ते होर्डिंग काय होते ते आपण आता प्रथम पाहूया. हे होर्डिंग सध्या लातूरमधील भारतीय जनता पार्टीच्या अंतर्गत गटबाजीचे चाहूल देणारी आहे असेच म्हणावे लागेल. लातूर भारतीय जनता पार्टीमध्ये अंतर्गत गटबाजी आहे का असा प्रश्न जर कोणी विचारला तर त्याचे उत्तर होय असे द्यावे लागेल. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये ही गटबाजी होती याचा प्रत्यय वारंवार आम्हाला येतच होता. ती तिघांची तोंडे तीन दिशेला यावेळी पाहावयास मिळत होती. संभाजी पाटील हे प्रचाराची धुरा सांभाळत होते आणि निवडणुकीचे ते संयोजक देखील होते. निलंगा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे संभाजी पाटील हे यावेळी निवडणुकीस एकाकी पडले होते का? त्यांना इतर आमदारांनी प्रतिसाद दिला नाही का? सहकार्य केले नाही का? आदीबाबतच्या चर्चा देखील या निमित्ताने उपस्थित केल्या जात आहेत. हे शिवाजी आपल्या औसा रोडवर जे आपण होर्डिंग मगाशी पाहिले त्यामध्ये आमदार Sambhaji Patil nilangekar, आमदार Ramesh appa Karad या दोघांचे फोटो गायब झालेले दिसले.
हे होर्डिंग जे लावलेले होते ते आमदार Abhimanyu Pawar गटाने लावलेले होते अशी चर्चा सध्या लातूरमध्ये चालू आहे. याचा अर्थ भारतीय जनता पार्टीमध्ये अंतर्गत गटबाजी आहे असेच म्हणावे लागेल. या निवडणुकीमध्ये कोण काम केलं कोण नाही केलं याची कारणमीमांसा सध्या होतच आहे आणि त्याचा जाब देखील पक्षश्रेष्ठी आमदारांना विचारतील याबद्दल शंका नाही. निलंगा मतदारसंघात तसेच लातूर ग्रामीण मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीला च्या उमेदवाराला लीड मिळालेली नाही, त्यामुळे त्यांचा पराभव झाला असेही म्हटले जाते. भाजपच्या या पराभवाला कोण जबाबदार आहे याची कारणमीमांसा सध्या जोरदार पद्धतीने लातूरमध्ये सुरू आहे. आणि ज्यावेळेस कसं असतं, विजयाचा बाप एकच असतो, परंतु पराभवाला अनेक कारणे असतात तसे म्हटले जाते. पराभव देखील ज्यावेळेस होतो त्यावेळेस अनेक विषय त्यावेळेस चर्चेला जात असतात. तशी चर्चा आणि तसेच आरोप प्रत्यारोप या पराभवानंतर होत आहेत. वास्तविक पाहता सुधाकर शृंगारे यांचा या निवडणुकीत पराभव होणार नाही आणि झाला नसता या दृष्टीने काही निष्ठावान कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी प्रयत्न करायला हवे होते असेही बोलले जात आहे. जर त्यांनी एकमेकाच्या खांद्याला खांदा लावून एकमेकाचे हात हातात घेऊन प्रचार केला असता तर निश्चितच भारतीय जनता पार्टीचा लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये विजयी झाला असता. लातूर ग्रामीण मतदारसंघातील आमदार Ramesh appa Karad हे निवडणुकीच्या काळामध्ये, ऐन काळामध्ये आजारी पडले होते. औशाचे आमदार Abhimanyu Pawar हे तर कुठंच दिसून येत नव्हते. ते धाराशिव मतदारसंघात त्यांचा मतदार येत असल्यामुळे तेथे काम करत असल्याचे सांगण्यात येत होते. एकटे संभाजी पाटील या निवडणुकीमध्ये काय करतील असेही काही त्यांचे निष्ठावान म्हणजे त्यांचे समर्थक या निमित्ताने प्रतिवाद करत आहेत. कारण काहीही असो, या निमित्ताने लातूरमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये अंतर्गत गटबाजी आहे हे पुन्हा एकदा या निमित्ताने दिसून आलेले आहे. जो होर्डिंग लावण्यात आलेला होता त्या होर्डिंगच्या ह्याच्यावरनं तर गटबाजी निश्चित आहे असेच म्हणावे लागेल. या संदर्भामध्ये आमदार Ramesh appa Karad यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं की मला या संदर्भात काहीही माहिती नाही.
तसेच प्रवीण कस्तुरे यांच्याशी पण संपर्क साधला असता वारंवार, परंतु त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. ज्यावेळेस वारंवार आम्ही त्यांच्याशी संपर्क साधून फोन करायचा प्रयत्न केला तर ते मेसेज टाकत होते की कॉल you later, तुमच्याशी नंतर आम्ही संपर्क साधू. तसेच लातूर शहर Bhartiya Janata Party चे शहर जिल्हाध्यक्ष देविदास काळे यांच्याशी पण आम्ही संपर्क साधला. त्यांना वारंवार फोन केले, परंतु त्यांच्याकडनं देखील कुठलाही संपर्क होऊ शकला नाही. याचा अर्थच असा आहे की काहीतरी या ह्याच्यामध्ये शिजलेलं आहे आणि या गटबाजीमुळेच भाजपचा पराभव झाला असेच म्हणावे लागेल. एकूणात काय की उपमुख्यमंत्री Devendra fadnavis यांना अडचणीत आणण्यासाठी भारतीय जनता पार्टीमध्ये एक गट उघडपणे नसताल तरी छुप्या पद्धतीने काम करत आहे का असे म्हणावे लागेल. कारण काही असो, त्या कारणाची शोध घेऊन येत्या म्हणजे विधानसभेच्या 6 महिन्यात होणाऱ्या निवडणुकीमध्ये जर अंतर्गत गटबाजी थांबवली नाही तर मराठवाड्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा एकही खासदार निवडून येऊ शकला नाही. त्याचीच पुनरावृत्ती येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत झाल्यास आपल्याला नवल वाटू नये. धन्यवाद. मी gopalkulkarni. मित्रांनो, या संदर्भात काही आपल्या प्रतिक्रिया असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नोंद करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.